मी आता पहिली तर आपल्या लाडक्या बहिणींची आणि लाडक्या भावांची माफी मागतो आणि मी आपल्याला या ठिकाणी शुभे- शुभेच्छा देतो.
शांत बसा, ऐका.
आ- Akot, हिवरखेडा आणि Telhara या तिन्ही ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत. Akot मध्ये चंचलताई पितांबरवाले, तेल्हाऱ्यात Dipatai Sisodiya आणि हिवरखेडला Shobhatai Ghungad, बरोबर आहे? या तिन्ही लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष बनवायचं ना आपल्याला? या तिन्ही लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष बनवायचं आहे ना?
साहेब बोलत आहेत तुमच्याशी, एक मिनिट इकडे पहा.
मग मी सांगतो, आगे बढ़ो शोभाताई, चंचलताई आणि दीपाताई, तुम्हारे साथ खड़ा है तुम्हारा ये भाई. आपल्या लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष करायचं आहे ना? त्यांना वाजत गाजत नगर परिषद पाठवायचं आहे ना? Akot, हिवरखेडा, तेल्हाराचा विकास करायचा आहे ना? या तिन्ही ठिकाणचा भ्रष्टाचार राज संपवायचा आहे ना? विकासासाठी परिवर्तन घडवायचं आहे ना? त्यासाठी माझ्या तिन्ही लाडक्या बहिणी नगराध्यक्ष झाल्या पाहिजेत ना? शिवसेनेचे सर्वच्या सर्व उमेदवार विजयी झाले पाहिजे ना?